नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. आजचा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे आणि आपण प्रत्येक जाणकार व्यक्तीनं हा व्हिडिओ पाहिला पाहिजे. आज आपल्या गोमातेला हिंदू धर्मामध्ये किती महत्त्व आहे याचं आपण वर्णन नाही करू शकत. आणि याचं महत्त्व इतकं आहे की शेवट ऋषीमुनींना म्हणायला लागलं की हे 33 कोटी देव गोमातेमध्ये समाविष्ट आहेत, इतकं तिचं महत्त्व आहे. आजपर्यंत गोमातेनं आपली खूप सेवा केलेली आहे. गोमूत्र असो, शेण असो, दूध असो, जेही काय असो, अख्खी गायच पवित्र आहे. आजपर्यंत विश्वामध्ये कितीही अवतार झाले, कितीही महान व्यक्ती होऊन गेल्या, परंतु त्यांचं मूत्र कोणी पिलं नाही. परंतु जगामध्ये असा एकच प्राणी आहे, गाय, जिचं गोमूत्र आपण प्राशन करतो, इतकी ती श्रेष्ठ आहे. आणि हळूहळू काळाच्या ओघामध्ये ही गाय कमी कमी होत चाललेली आहे. काही नराधम, काही राक्षसी प्रवृत्तीचे लोक तिचा वध करून, तिला कापून तिचं मांस खातात आणि त्यांना ते आवडतं. तर अनेक शेतकरीसुद्धा आज म्हणतात की या गायीपासून फायदा काय, जर्सी गाय पाळली तर दूध तरी मिळेल, हिच्यापासून फायदा काय, असे फायद्या तोट्याचे राजकारण होत गेले. आणि मग यालाच अनुसरून आत्ता एक नवीन फॅड आलंय. याला मी फॅड म्हणतोय कारण हे अलीकडच्या काळात आलंय. हिंदू धर्मातील सर्व हिंदूंना माझी विनंती आहे, जागृत राहा. जगात काय चाललंय, तुमचा धर्म कसा संपत चाललाय हे लक्षात घ्या. आता अलीकडे एक फॅड आलंय, ते फॅड म्हणजे गाय वासराची मूर्ती देवाऱ्यात पूजायची. आणि मग ही गाय वासराची मूर्ती देवाऱ्यात पूजल्यानंतर तुमचा कसा फायदा होईल, तुम्हाला कसं सुख मिळेल, कशी समृद्धी मिळेल, तुमचं कसं कर्ज फिटेल, घरातील भांडण तंटे कसे निघून जातील, तुमचा वास्तुदोष कसा निघून जाईल, अशा अनेक प्रकारचे व्हिडिओ आज यूट्यूबला उपलब्ध झालेले आहेत. आणि मग काय, गाई वासराच्या वेगवेगळ्या मूर्ती बाजारात यायला लागल्या. खूप सुबक, मोहक, मेटलपासून ते चिनी मातीच्या वस्तूपर्यंत सर्व प्रकारच्या ह्या वस्तू बाजारात यायला लागल्या. आणि हे व्हिडिओ पाहून किंवा अनेक पुस्तक वाचून प्रत्येकजण आपापल्या घरामध्ये देवाऱ्यात नेऊन गाय वासराची मूर्ती पूजू लागला आणि स्वतःला धन्य समजू लागला की किती आम्ही महान आहोत, गोमातेची आम्ही काय सेवा करतोय. इतका त्यांना आनंद झाला, इतका आनंद झाला की त्यांना स्वर्ग दोन बोटे उरला.
परंतु हे कसं चूक आहे हे मी आज सांगून देणार आहे तुम्हाला. आणि माझ्या बंधू भगिनींना एक विनंती आहे, मी खरं बोलतो, सत्य बोलतो, कटू बोलतो आणि म्हणून माझ्या विरोधात अनेक षडयंत्र रचली जात आहेत, मला जीवे मारण्याच्या धमक्या देत आहेत किंवा मला जिवंत मारण्यामध्ये एखादा सक्सेससुद्धा होईल. परंतु आज या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय, मृत्यू हा अटळ असतो, मृत्यू एकदाच येतो आणि मनुष्य मरून जातो. जर मी धर्मासाठी, मानवतेसाठी, चांगल्या कार्यासाठी माझा मृत्यू होत असेल तरीसुद्धा मी त्यात शहीद झालो आणि माझं ते सद्भाग्य समजतो. माझा चॅनल चालला काय नाही चालला काय मला काही घेणं देणं नाही. माझी इच्छा एकच आहे, हिंदुत्वासाठी आणि मानवतेसाठी कार्य करत जाईन. आणि मानवता हा शब्द ज्यावेळेस वापरतो त्यावेळेला सर्व धर्म मी त्यामध्ये घेत असतो. माझ्याकडे अनेक लोक मुस्लिम धर्मात येतात, बौद्ध धर्मातील येतात, अनेक लोक येतात, मी सर्वांशी प्रेमानं वागतो आणि मानवता धर्म निभवतो. परंतु जर माझ्या हिंदू धर्माला कोणी नावं ठेवत असेल आणि त्याची बदनामी करत असेल, त्याला संपवाय जात असेल, तर माझ्यातला हिंदू जागा होत असतो. आज माझ्या असंख्य हिंदूंना मी सांगतोय की बावळटपणाचा किती हद्द होत असते की आपण आज गाय वासराची मूर्ती देवाऱ्यात पुजतोय. <clears throat> हालाकी आज आपल्याला अशी वेळ आलेली नाही की गायची मूर्ती पूजायची वेळ, आजसुद्धा गायी उपलब्ध आहेत. परंतु एक नवीन फॅड आलंय की ते गाय वासराची मूर्ती पूजायची आणि त्याचे फायदे कसे पाहायचे. म्हणजे जसं की आई वडील जिवंत असताना त्यांचं खूप हाल केलं, त्यांनी एक वेळ अन्नसुद्धा मिळालं नाही, तडफडून तडफडून ते मेले आणि मेल्यानंतर त्यांचे फोटो देवाऱ्यात पूजायचे आणि त्या फोटोचे फोटो चांगले चांगले नैवेद्य ठेवायचे आणि खा खा म्हणून त्यांच्या पाठीमागं लागायचं. ही असली आपली मूर्ख प्रवृत्ती आपल्या हिंदू धर्माला कलंक लावत असते. गायीच्या मूर्ती, वासराची आणि गायीची मूर्ती पूजत असताना ते हे चांगले आहे, असं चांगलं आहे, हा फायदा आहे वर वगैरे वगैरे उठवलं जातं. परंतु प्रत्यक्षात त्या गोमातेचा काय हाल चाललंय हे तुम्ही माझ्या पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पाहत असाल. ही गाय कत्तलखान्यामध्ये नेली जाते, तिला गुपचूप अंधाऱ्या रात्री कापलं जातं, तिचा आवाजसुद्धा येऊ नये म्हणून ते तोंड बांधलं जातं. बांगलादेशच्या बॉर्डरवरती आपल्या भारतातील गायी तस्करी केली जाते आणि वाहनातून या गायी नेतल्या जात नाहीत म्हणून केळीचे खूट असतात त्याला बांधून ही गाय पाण्यात सोडली जाते आणि ती वाहत वाहत खाली जाते. तिथून मग तिला काढून बांगलादेशामध्ये नेलं जातं. बांगलादेशातील काही हरामखोर लोक यांना तिचं भारतातील देशी गाईचं मांस खूप आवडतं म्हणून अक्षरशः तिचं हाल हाल करून तिला मारलं जातं.
बॉर्डरवरून तिला अशा अवस्थेत नेलं जातं की ती मेली काय आणि जगली काय, आता नेऊन खायचीच आहे, या अवस्थेत नेलं जातं. भारतामध्ये सुद्धा ह्या गुपचूप गायीची तस्करी केली जाते. ट्रकमध्ये जसे आपण बॅगमध्ये कपडे खोचून खोचून भरतो, अशा गायीवर गायी रेचून रेचून भरलेले असतात आणि अशा गुपचूप नेल्या जातात. कत्तलखान्यावर ते कापले जातात, तिचं हाल हाल केलं जातं आणि इतकं हाल केलं जातं की तुम्ही ते बघणं पसंत करणार नाही. आणि आमच्यासारखे मेंढरासारखे अंधश्रद्धाळू लोक या गायीची मूर्ती देवाऱ्यात पूजत बसलेत. लाज वाटली पाहिजे आपल्याला की जिवंत गायीसाठी आपण काय केलं, काय केलं जिवंत गायीसाठी? आम्हाला काय घेणं देणं नाही. अनेक शेतकरी म्हणतात या गायीपासून आम्हाला काय फायदा नाही, आम्हाला जर्सी पाळायची, आम्हाला म्हैस पाळायची, दूध चांगलं मिळतं, दुधाला दर मिळतात, ह्या गायीच्या कोण नादाला लागत नाही. आणि काय राक्षसी प्रवृत्तीचे लोक आहेत ते गायी खाऊन संपवण्याच्या पाठीमागं लागलेले आहेत. ह्या गायीवर अन्याय अत्याचार चाललेले आहेत. आपण काही करत नाही, अजिबात काही करत नाही. तुमची जी मुलं आहेत ना, काऊ काऊ म्हणून कावळ्यासारखे ओरडणारे तुमची इंग्लिश मिडियमची मुलं, त्यांना एकदा गोशाळेमध्ये न्या, गायी काय असते दाखवा, तर तुमच्या हिंदू धर्माचं सार्थक होईल. आम्हाला काही घेणं देणं नाही आहे. गायीला आयुष्यभर स्पर्श न केलेले कितीतरी माणसं आहेत, गायीला जवळून न पाहणारे कितीतरी लोक आहेत आणि स्वतःला हिंदू समजतात आणि देवाऱ्यामध्ये गाय वासराची मूर्ती पूजतात. थू आहे तुमच्या भक्तीवरती. काय केलं पाहिजे आपण? गाय वासराची मूर्ती पूजू नका याच्या विरोधात मी नाही, परंतु जिवंत गायीसाठी आपण काय करतो? काहीच नाही. कमीत कमी तिच्या बाजूने आवाज तरी उठवा. ह्या राक्षसांना कळू द्या की हिंदूंच्यामध्ये एकता आहे, हिंदूंना हे नाही चालत, कळू द्या ह्या लोकांना. हे नाही करत आपण. आम्हाला काय गरज नसतं. आमचा 1 तारखे ते 31 तारखेपर्यंत पगार कसा मिळेल, कुटुंब कसं चालेल आणि आम्ही जगू कसं, आम्ही ऐश कसं करू, आराम कसं करू, यामध्ये फक्त जगलेलो असतो आपण. आपल्याला धर्माचं काही घेणं देणं नसतं. आणि हे असलेच अक्कलशून्य लोक मग घरामध्ये गायीची मूर्ती पुजतात. तुम्हाला प्रत्यक्षात गायीसाठी काय करायचं असेल तर गायीसाठी कमीत कमी प्रत्येकानं रोज 1 रुपया जरी बाजूला ठेवला तरी सर्व हिंदूंचे किती रुपये होतील. आज सुद्धा BSFमध्ये अशा कितीतरी गायी सोडवून आणलेल्या आहेत, परंतु त्या गायीला आता सांभाळण्याची अवस्था शक्य नाही आहे, तिचा खर्च करता येत नाही आहे. का नाही आपण हिंदू लोक यांच्यासाठी फंडिंग करू शकत, यांना का पैसे देऊ शकत नाही? गाय वासराची मूर्ती 400, 500, 1000 रुपयाला सुद्धा घेऊन येत आहे, परंतु तेच पैसे जिवंत गायीसाठी का नाही वापरत? कितीतरी आपल्या गोशाळा आहेत ज्यांना आज गोशाळेमध्ये चारा नाही आहे, तिथे लोक ओरडत आहेत काहीतरी देणगी द्या, देणगी द्या, आणि आमचे अक्कल शून्य लोक 400, 500, 300, 1000 रुपये देऊन त्या मूर्ती घेतात आणि त्या मूर्ती बनवणाऱ्या कंपनीवाल्यांचं चांगले दिवस आणलेले आहेत आणि गोशाळेमधले लोक ओरडत आहेत की आम्हाला इथं फंडिंग नाही आहे. का नाही तुम्ही करत? आम्ही अमेरिकेला फिरायला जातो, दुबईला फिरायला जातो, आम्हाला खूप आनंद वाटतो, बाहेरल्या देशात गेलो. अरे पण तुम्ही कधी गोशाळेला कधी भेट दिली का? गोशाळेत गेला का कधी? जा, तिथे थोडा वेळ घालवा, एक दिवस घालवा, तिथली दुःख समजून घ्या, अडीअडचणी समजून घ्या, प्रत्यक्षात मदत करा. ह्या मूर्ती पूजून नाही काही होणार, प्रत्यक्षात उपयोगाला या. आणि हेच माझं बोलणं प्रत्येकाला लागतं, पण नाही, माझा आवाज तुम्ही बंद करू शकत नाही. हा आवाज मृत्यूनंतरच बंद होईल, मृत्यूनंतरच बंद होईल. जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत मानवतेसाठी, पशुपक्ष्यांसाठी, धर्मासाठी, भक्तीसाठी मी कार्य करतच राहीन. माझी एक विनंती आहे, तुम्ही हे जे करताय हे करून काही मिळणार नाही. आपली जिवंत गाय तडपडत आहे, तडपडत आहे, हाक मारताय तुम्हाला, हिंदू लेकरांना हाक मारत आहे, मला वाचवायला या. आणि आमचे हिंदू लेकरं घरामध्ये गाई आणि वासराच्या मूर्तीपुढे उदबत्ती ओवाळत बसले. नाही, खूप विदारक चित्र आहे. कधी कधी इतकं दुःख होतं की एक दिवस असा येईल की ही गाय खरोखर मूर्तीमध्येच तुम्हाला पाहायला मिळेल. ह्या पृथ्वीवरती गायीचं अस्तित्व नसणार, संपत चाललेलं आहे. तिचा हाल काय चाललंय पहा. ज्यावेळेला तुम्ही देवाऱ्यामध्ये गायीची पूजा करत असता त्यावेळेला हजारो गायी कुठेतरी कापल्या जात आहेत, त्यांची तोंड बंद करून ट्रकमध्ये खेचून खेचून भरून नेले जात आहेत. याचं विदारक चित्र समजून घ्या. जे लोक गोमातेसाठी कार्य करत आहेत, असे अनेक लोक आहेत जे चांगलं कार्य करत आहेत, त्यांना फंडिंग करा ना. वाढदिवसासाठी हजारो रुपये घालवताय, ॲनिव्हर्सरीसाठी हजारो रुपये घालवताय, धर्मासाठी काय करताय, मानवतेसाठी काय करताय, गोरगरिबांच्यासाठी काय करताय, मुक्या जीवांसाठी काय करताय, आणि मग स्वतःला भक्त समजताय? अजिबात नाही, शून्य आहे. सोडून द्या ते भक्ती, काही उपयोग नाही, फुकटचा वेळ वाया घालवताय. भक्ती करायचं डायरेक्ट करा. गोमातेची मूर्ती आणण्यापेक्षा ते पैसे गोशाळेला द्या, फंडिंग करा, काहीतरी चांगलं घडवा. आज माझ्या बोलण्याचा राग येईल तुम्हाला, परंतु यूट्यूबमध्ये हे तुम्हाला सांगणार कोणी भेटणार नाही. जसा बाप आपल्या मुलावर रागवत असतो, रागवत असतो, खवळत असतो, त्या मुलाला वाईट वाटतं. बापापेक्षा शेजारी बरा वाटतो, कारण शेजारी त्याच्याबरोबर गोड बोलत असतो. परंतु नाही, जो तुमच्यावर रागवतोय ना त्याला तुमची काळजी आहे. हे विदारक चित्र मी पाहिलंय आणि हे पाहिलंय, मन भरून येतं, डोळं भरून येतं हे पाहून. तुम्ही पहा हे पाठीमागं ज्या गोमातेची सुंदर मूर्ती घरामध्ये पुजताय ना, त्या सुंदर गोमातेचं काय हाल चाललंय, हे माझ्या पाठीमागं व्हिडिओ चाललंय ते पहा. आजसुद्धा पुन्हा मला काही कमेंट्स येतील, काही फोन येतील, काही धमक्या येतील, येऊ द्या, खुशाल येऊ द्या. मला माझ्या चॅनलची पर्वा नाही. माझ्या चॅनलला व्ह्यूज मिळावे असे मी व्हिडिओ टाकत नाही. नाहीतर मी जर व्हिडिओ आता टाकला असतं, गाय वासराची मूर्ती या ठिकाणी ठेवा, एका रात्रीत करोडपती व्हाल, सगळे लाखो लोक माझे व्हिडिओ बघायला असते. वाह काय व्हिडिओ आहे, चला आपण पण हेच करूया. नाही सांगणार. चुकीचं कधीही Sanatan Satya चॅनलवरती सांगितलं जात नाही, हे छातीठोकपणे सांगतोय, कधीही सांगणार नाही. आणि ज्यांना कोणाला माझं काय करायचं ते बिनधास्त करा. मी हिंदुत्वाविषयी बोलणारच आहे, बोलतच राहीन, थांबणार नाही. बंधू भगिनींनो, हात जोडतो, विचार करा, आपल्या गोमातेला वाचवा आणि एक सत्कार्य करा. आज मी तुम्हाला काही म्हणणार नाही, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, काही म्हणणार नाही. माझं मन व्यथित झालंय. जय आदिशक्ती.